हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण शेंगदाणा आणि गूळ याच्यापासून एकदम परफेक्ट अशी शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. गुळाचा परफेक्ट पाक देखील कसा बनवायचा हे देखील मी सांगणार आहे. एक चिक्की कट करून दाखवते तुम्हाला. आवाज ऐकलाच असेल तुम्ही, इतकी परफेक्ट ही चिक्की बनते. तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर कढईमध्ये मी एक बाऊल इतके शेंगदाणे एकदम मीडियम फ्लेमवरती भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम जास्त हाय करायची नाही, एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर एक्स्ट्रा चिक्की बनवायची असेल तर हे प्रमाण तुम्ही डबलसुद्धा घेऊ शकता. जितके आपण शेंगदाणे घेऊ तितकंच आपल्याला गूळ देखील लागणार आहे. तर इथे शेंगदाणे देखील आपले भाजून तयार झालेले आहेत. आता हे थंड करून घ्यायचे आहेत आणि याची साल काढून याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. आता गॅसवरती मी पुन्हा एकदा कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक चमचा इतकं तूप घालायचं आहे. तूप जरूर घाला तुम्ही, तुपाचा फायदा मी पुढे सांगेलच. आता याच्यामध्ये आपण एक बाउल शेंगदाणे घेतले होते तर तितकाच गूळ आपल्याला इथे लागणार आहे. तर मी गूळ बारीक करून घालणार आहे, त्याच्यामुळे हा गूळ पटकन मेल्ट होतो. आपल्याला पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही पाकासाठी. तर हा पूर्णपणे गूळ विरघळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बिलकुल हाय करायची नाही. गॅसची फ्लेम जर हाय केली तर गूळ करपू शकतो आणि त्याचा करपट असा वास आपल्या चिक्कीला लागू शकतो. त्याच्यामुळं एकदम मीडियम फ्लेमवरती हा गूळ आपल्याला एकसारखा हलवत वितळवून घ्यायचा आहे. आता आपण जे एक चमचा तूप घातलं त्याच्यामुळं ही चिक्की खुसखुशीत व्हायला मदत होते, शिवाय टेस्ट सुद्धा खूप छान लागते. तर तुम्ही एक छोटा चमचा इतकं तूप जरूर वापरा. आता इथं बघू शकाल तुम्ही, गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आपल्याला पाक तयार झाला का तो बघायचा आहे. तर या गुळामधला थोडासा गुळाचा थेंब या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि 1 ते 2 सेकंदामध्येच हा गूळ थंड होतो. तर आपण हे चेक करायचं आहे पाक झालाय की नाही ते. तर अजून थोडंसं मऊच दिसते, बघू शकता तुम्ही, हा गूळ असा लांबतोय म्हणजे गुळाचा पाक तयार झालेला नाही. आणखी 1 ते 2 मिनिट हा गूळ शिजवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर परत एकदा आधीच्याच प्रमाणे गुळाचा पाक तयार झाला आहे की नाही ते बघूयात.
आता बघू शकता पटकन हा गूळ कट होतो आहे. तर गुळाचा पाक तयार झालेला आहे परफेक्ट. तर गॅसची फ्लेम पूर्ण बंद करायची आहे आणि आपण जे शेंगदाण्याची साल काढून त्याचे भाग करून घेतले होते ते घालायचं आणि पटपट हे मिक्स करायचं आहे, जास्त वेळ लावायचं नाही. आणि तूप लावलेल्या पोळपाटावरती हे सगळं मिश्रण घालायचं आहे आणि एखाद्या भांड्याने किंवा उलतानाने हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे किंवा लाटण्याला तूप लावायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीनं लाटून घ्यायचं आहे. एकसारखं होतं या पद्धतीनं. थोडासा मी चौकोनी आकार देऊन घेणार आहे, म्हणजे चिक्कीला सुद्धा छान असा आकार येईल. हे मिश्रण अगदी कोमट असतानाच सुरीच्या मदतीने आपण याच्या चिक्क्या पाडून घ्यायच्या आहेत. थोडेसे कट मारून घ्यायचे म्हणजे चिक्की नंतर व्यवस्थित कट होते. तर हे काम हे मिश्रण कोमट असतानाच करायचं आहे. या पद्धतीनं आपल्याला हव्या त्या आकाराच्या चिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. आता कट मारून तयार आहे. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आता थंड झाल्यानंतर पोळपाटाला तूप लावल्यामुळं ही चिक्की व्यवस्थित निघालेली आहे. आता ह्याचे काप काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असे चिक्की तयार झालेली आहे. सगळ्या चिक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर या पद्धतीने एकदम पौष्टिक अशी शेंगदाणा आणि गुळाची चिक्की तुम्ही जरूर बनवा. एकदम खुसखुशीत बनते आणि अगदी सोपी आहे, अजिबात बिघडणार नाही. पाकसुद्धा तुम्हाला सांगितलं मी, तर त्या पद्धतीने जरूर पाक बनवा आणि शेंगदाणा आणि गुळाची चिक्की जरूर बनवा. कमेंटमध्ये मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, लाईकसुद्धा करा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत.